शुभ सकाळ मित्रमैत्रिणींनो. तर तुमचा दिवस आनंदी जावो. आणि आज सर्व कामे पटपट आवरून घेतली. त्याच्यानंतर देवपूजा केले. देवपूजा कशी झाली सांगा, मला तेवढी व्यवस्थित प्रॉपर जमत नाही. तर चहा घेतले मी आणि समर्थने. चहा झाल्यानंतर इकडे स्वयंपाकाची तयारी, त्याला टिफिन द्यायचा होता. त्याच्यानंतर पोळी भाजी बनवली आहे. तर कसं आहे मित्रमैत्रिणींनो, आई आईवडिलांच्या घरी हालाकीची परिस्थिती होती, त्याच्यामुळे काही इच्छा आणि स्वप्न ही अपूर्णच राहिली. वाटलं की चला लग्न झाल्यानंतर ती स्वप्न आणि इच्छा आपला नवरा पूर्ण करेल, पण तसं काही नसतं. नव्याचं नवाळं झालं की खऱ्या अस्तित्वाची जाणीव होते आणि ज्याच्याकडून ही अपेक्षा केली होती त्यालाच आता माझ्याकडे बघायला वेळ नाही. बाकी इच्छा आणि स्वप्न तर लांबच. त्याच्यामुळे संघर्ष तेव्हाही होता आयुष्यात आणि आताही आहे. त्याच्यामुळे कोणावर डिपेंड न राहता सगळं स्वकर्तृत्वावर करावं लागतं. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला माझे विचार आवडतात का? जर आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा प्लीज. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर पटपट सगळं आवरलं आणि आता चालले समर्थला शाळेला सोडायला. तर प्लीज मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर तुमचे खरंच मी मनापासून धन्यवाद मानते. खरंच खरंच खूप आभारी आहे. तर चला भेटूत पुढच्या व्लॉगमध्ये. तर धन्यवाद तुम्हाला.